श्री सिद्धेश्वर देवस्थान यांच्या वतीनं प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही श्री सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरवत असून यंदा प्रदर्शनाचं चोपन्नावं वर्ष आहे. या निमित्तानं सोलापुरातील होम मैदान येथे एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये होणाऱ्या या कृषी प्रदर्शनात तीनशे स्टॉलचं नियोजन करण्यात आलंय. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद सोलापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्यानं आणि स्मार्ट एक्स्पो ग्रुपच्या व्यवस्थापनांतर्गत हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे. तसंच कृषी संशोधन केंद्र सोलापूर, डाळिंब संशोधन केंद्र, रब्बी ज्वारी संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर आणि मोहोळ विभाग, रेशीम खादी ग्रामोद्योग, पशुसंवर्धन, सामाजिक वनीकरण आणि राष्ट्रीयकृत बँका, नाबार्ड, कृषी महाविद्यालय, कृषी स्टार्टअप उद्योजक, नया उद्योजक, कृषी यांत्रिकीकरण, फळ रोपवाटिका धारक, साखर कारखाने यांच्या सहभागानं हे प्रदर्शन आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विविध तंत्रज्ञानासह सोलापूरची खास शान असलेला खिलार बैल आणि गाय, तसंच जगातील अत्यंत दुर्मिळ बुटकी देशी पुंगनूर जातीची गाय, तसंच प्रदर्शनाकरिता खास जगातील सर्वात बुटकी म्हैस राधा ही आपल्याला पाहता येणार आहे. यावेळी खास चायनाहून आणलेला चायनाचा बोकड, तब्बल सहा किलो वजनाचा कोंबडा देखील या प्रदर्शनात पाहता येणार आहे. यासह विविध कंपन्यांचे ट्रॅक्टर्स, शेती अवजारं, वाहन महोत्सव, यासह फक्त दहा मिनिटांमध्ये एक एकर क्षेत्राची फवारणी करणारे रिमोट ऑपरेटेड ड्रोनचे लाईव्ह प्रात्यक्षिक आपल्याला पाहता येईल. शेतकरी बांधवांना फवारणी क्षेत्रातील नवीन उद्योग करण्यासाठी उपयुक्त असं ड्रोनचं दालन यावेळी असणार आहे. शेतीमधील विविध तंत्रज्ञानाची माहिती देणारी दालनं या प्रदर्शनात आहेत, अशी माहिती सिद्धेश्वर पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी दिली आहे. सोलापुरातील शेतकरी बांधवांनी तसंच सोलापूरकरांनी या प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
तर शेतीला उपयोग कसे अवजारं करत असतील, त्याच्यासाठी लागणारे काही यंत्रसामुग्री तयार करतील, त्यांनाही या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे. तसंच आपले शरद ठाकरे साहेब जे लक्ष्मी हायड्रॉलिक्सचे प्रोप्रायटर आहेत, तर त्यांच्या माध्यमातून, लक्ष्मी हायड्रॉलिक्सच्या माध्यमातून त्यांचाही एक मोठा स्टॉल त्या ठिकाणी आहे. लाडाचा स्टॉल त्या ठिकाणी येणार आहे. तसंच कोठारी म्हणून जे काही कोठारी पाईपवाले आहेत त्यांचा एक आकर्षक करणार अशा पद्धतीचा एक स्टॉल त्यामध्ये. अशा पद्धतीने सोलापुरात जे उद्योजक आहेत, जे स्वतःच्या पायावर उभारून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या भागातल्या शेतीसाठी विशेष करून काम करतायत, तर त्यांनाही या ठिकाणी एक व्यासपीठ मिळवून देऊन ते ह्या लोकांसमोर आणावं. अनेकांना ही माहिती नाही आहे की सोलापुरातच अशा पद्धतीचं टेक्नॉलॉजी करणारे लोक या ठिकाणी आहेत, उद्योजक आहेत, तर त्याचीही माहिती या निमित्तानं या मिळावी असा एक उद्देश त्या ठिकाणी ठेवून आपण हे करतोय. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या माध्यमातून प्रसिद्धी मिळून जर काही लोकांना आपल्या विषयी वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीचं उत्पादन या कृषी प्रदर्शनात दाखवायचं असेल तर त्यांच्यासाठी आम्ही काही ठराविक पाच टक्के स्टॉल आजही राखून ठेवलेले आहे. त्यांना माझं आव्हान राहणार आहे की त्यांनी यामध्ये सहभाग घेण्यासाठी आमच्या कमिटीशी कॉन्टॅक्ट करावा आणि त्यांना त्यांच्यासाठी स्टॉल जे राखून ठेवले ते देता येतील, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.